माझा व्हिडिओ बघणाऱ्या सर्व भक्तांना नमस्कार. श्री Swami Samarth म्हणतात की मी तुझ्या कायम पाठीशी आहे, तू भिवू नकोस. काही कोणतीही अडचण आली, कोणतीही समस्या आली तरीही दूर होईल. अशा समस्या तुम्हाला येतच राहतील, पण स्वामींचा आशीर्वाद तुमच्या पाठीशी ठेवा, तुम्हाला कोणतीही अडचण येणार नाही. आणि स्वामी तुमच्या कायम पाठीशी राहतील, सदैव तुमच्या पाठीशी आहेत. भिवू नका, स्वामी तुमच्या सदैव पाठीशी आहेत. तुम्हाला अडचणी येत असतील, तुम्हाला वाटत असेल की आता माझ्याशी एकटा पडलोय मी, माझ्यासोबत कुणीही नाही, पण स्वामी तुमच्या सदैव पाठीशी राहतील. कुणाची अडचण असो, कुणाचे दुःख असो, कुणाचे सुख असो, सुख दुःख स्वामी तुमच्या पाठीशी कायम राहतील. भिवू नकोस, स्वामी तुमच्या पाठीशी आहेत. श्री Swami Samarth म्हणतात की कायम आपल्या मनात चांगले विचार असले पाहिजेत, मन सुंदर असलं पाहिजे, कुणालाही अन्नदान दिलं पाहिजे. अन्नदान म्हणजेच भाकरी, कोड्यास अशा गोष्टी त्याला गरज आहे त्याला दिल्या पाहिजेत. अशा गोष्टींनी काय होतं, मन समाधान होत असतं. पुढच्या माणसाचा अडीअडचणीला तुम्ही मदत केल्यामुळे आशीर्वाद लागतो, लाभ भेटतो, धनलाभ होत असतो. अशा बऱ्याच गोष्टी काही असतात की त्या गोष्टीमुळे खूप काही घडत असते आणि घडल्यामुळे आपल्याला सुख शांती घरात येत असते. मी तुम्हाला स्वामींचा एक चमत्कारी मंत्र सांगणार आहे, तर तो तुम्हाला ऐकायचा आहे. तर ऐकायचा म्हणजेच संपूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे आणि स्वामींचा मंत्र तुमच्या कानावर पडताच तुम्हाला चमत्कार होईल. श्री Swami Samarth. श्री Swami Samarth, जय जय Swami Samarth, ओम Swami Samarth, श्री Swami Samarth, जय जय Swami Samarth, ओम Swami Samarth, जय जय Swami Samarth, श्री Swami Samarth, जय जय Swami Samarth, ओम Swami Samarth, श्री Swami Samarth, जय जय Swami Samarth, ओम Swami Samarth, श्री Swami Samarth, जय जय Swami Samarth, ओम Swami Samarth, श्री स्वामी.